निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
3 महिन्यांपूर्वी नगर जिल्ह्यातील शेवगाव येथे तलवारीचा धाक दाखवून 10 लाख रुपये लुटणाऱ्या दोघांना अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखेस मोठं यश आलंय. या दोघांकडून लुटीचे 10 लाख रुपये जप्त करण्यात आलेत अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेतून देण्यात आली आहे. शेवगाव तालुक्यातील तिरुपती कॉटन इंडस्ट्रीजचा चेक बडोदा बँकेत देऊन 10 लाख रुपये घेऊन येताना कंपनीतील कर्मचाऱ्यास तलवारीचा धाक दाखवून त्याच्याकडून 10 लाख रुपये लुटण्यात आले होते. ही घटना 28 डिसेंबरला घडलेली होती. या संदर्भात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना तपास करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक यांनी दिलेले होते. त्यानुसार आरोपींचा शोध घेत असता आरोपी शेवगाव येथील त्याच्या राहत्या घरी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सापळा लावून आरोपीच्या राहत्या घरातून आरोपी चेतन प्रमोद तुजारे वयवर्षे 19, त्याचबरोबर समाधान विठ्ठल तुजारे वयवर्षे 20 या दोघांना अटक करण्यात आली आहे. दरम्यान यांचा तिसरा साथीदार अर्जुन तुजारे हा मात्र अद्याप फरारच आहे. दरम्यान पोलिसांनी अटक केलेल्या दोघा आरोपींकडून 10 लाख रुपयांची रोख रक्कम जप्त केलेली आहे. 19 व 20 वर्ष असलेल्या कोवळ्या कॉलेज तरुणांनी संबंधित इंडस्ट्रीजच्या कर्मचाऱ्यावर पाळत ठेवून हा गुन्हा केल्याचं सिद्ध झालंय. त्यामुळे पालकांनी आपल्या मुलांवर लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. Rajsatta News bureau, Shevgaon.